महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये कार्यालया बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या पुस्तकाची काच एका इसमाने फोडल्यामुळे थोडस वातावरण त्या ठिकाणी बिघडलेलं आहे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्या ठिकाणी रस्ता रोको देखील करण्यात आलेला आहे तथापि त्याहीस मला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे तो पोलीस कस्टडीमध्ये आहे पोलिसाच्या ताब्यात आहे गुन्हा दाखल करायची कारवाई सुरू आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तळ्यास हार देखील आपण घातलेला आहे सर्व नागरिकांना मी आवाहन करतो विनंती करतो की आपण कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा बिघडणार नाही यासाठी आपण दक्षता घ्यावी व कोणत्याही प्रकारे अफवावर आपण विश्वास ठेवू नये सदर ठिकाणी मी स्वतः जिल्हाधिकारी जिल्हा पोलीस अधीक्षक सर्व पोलीस अधिकारी प्रांताधिकारी स्वतः भेट दिलेली आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आहेत मात्र अफवावर विश्वास ठेवून आपण कुठलंही गैरकृत्य करू नये कुठल्याही समाजाच्या भावना दुखवणार नाही याची आपण दक्षता घ्यावी आणि शांततापूर्ण वातावरण कसं राहील याकडे सर्वांनी सहकार्य करावे And, and press of the, the, bell bell the bell. like it like never miss an update. update.